बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण बावनावे. भारतीय युद्धाच्या चौदाव्या दिवशीची ती रात्र चूड लागल्याप्रमाणे पेटून उठली. जयद्रथाच्या वधामुळे आनंदानं वेडावून गेल्या पांडव सैन्यानं घटोत्कच आणि भीम यांच्या नेतृत्वाखाली कौरव सेनेचा संहार मांडला. आठ महाकाय हत्ती जोडलेल्या आठ चक्रांच्या लोहनिर्मित रथावर आरूढ झाला भीमपुत्र घटोत्कच कुरुसेना चिरडत पुढे घुसला. त्याच्या अस्वल चर्मवेष्टीत रथावर ताज्या रक्तातून काढल्याप्रमाणे दिसणारा लाल भडक ध्वज फडफडत होता. त्यावरील गृद्धचिन्ह रात्रीच्या काळोखात अधिकच भयावह वाटत होते. त्याच्या रथचक्रांचा गडगडाट ऐकता सैनिकांची गाळण उडाली. पलित्यांच्या धुसर उजेडात एकच रणकंदन सुरू झालं. रात्रीन युद्धात प्रवीण असल्या घटोत्कचानं कुरुसेनेचा विनाश आरंभलेला पाहून दुर्योधन काळजीत पडला. घटोत्कचानं आरंभलेला तो नरसंहार असाच सुरू राहिला तर युद्धाचा अंत पाहायला दुसरा दिवस उजाडायची गरजच पडणार नव्हती. अश्वत्थाम्याजवळ जाऊन दुर्योधन म्हणाला, गुरुपुत्रा, आता तूच आपल्या सेनेचं रक्षण कर. रात्री युद्धात प्रवीण असला माझा मित्र कर्ण कुठे दिसत नाही. तू निश्चिंत राहा युवराज. पिता द्रोणाचार्यांना पांडवांविषयी प्रेम आहे हे खरं, परंतु युद्धात अशा भावनांना स्थान नसतं, अश्वत्थामा म्हणाला. आणि एवढं सांगून दुर्योधनाच्या इच्छेप्रमाणे तो पांडव सेनेवर तुटून पडला. पहिल्या तडाख्यात त्यानं घटोत्कचाचा पुत्र अंजन पर्वा याला ठार केलं. घटोत्कच पुढे येताच त्यालाही मूर्छित पाडलं आणि हाती लागेल तेवढ्या सैन्याचा सर्वनाश करत तो पुढे घुसला. पुढे येणाऱ्या अश्वत्थाम्याला अडवण्यासाठी धृष्टद्युम्न पुढे झाला. सामान्य सैनिकाचा संहार करत निघाल्या अश्वत्थाम्याला आव्हान देत तो म्हणाला, तुल्यबळ योद्ध्यांशी सामना कर अश्वत्थामा, सामान्य सैनिकांना मारून शौर्य दाखवू नकोस. नीच पांचाल, एवढीच तुला मरायची घाई असेल तर ये माझ्यासमोर.
धृष्टद्युम्नाचं आव्हान स्वीकारत अश्वत्थामा म्हणाला, लक्षात ठेव, तुला ठार करण्यापूर्वी मी तुझ्या पित्याला ठार करणार आहे. धृष्टद्युम्न म्हणाला आणि युद्धभूमीवर इकडून तिकडे धावणाऱ्या पलितांच्या उजेडात तो अश्वत्थाम्यावर घसरला. युधिष्ठिर आणि भीम यांनीही अश्वत्थाम्याला वेढा दिला. तोच दुर्योधनानं भीमाला आव्हान दिलं. भीम आणि दुर्योधन, नकुल आणि शकुनी, शिखंडी आणि कृपाचार्य, द्रुपद आणि कर्णपुत्र सुषेण, विराट आणि शल्य यांच्या द्वंद्व युद्धे सुरू झाली. तोच रात्रीन युद्धात प्रवीण असला कर्ण एखाद्या झंझावाताप्रमाणे पांडव सेनेवर कोसळला. त्याची वाटच पाहत असल्याप्रमाणे दबा धरून बसल्या अर्जुनानं कर्णाला आव्हान दिलं. कर्णार्जुन पुन्हा एकमेकांसमोर आले. झालेल्या युद्धात सारथी आणि अश्व मारले जाऊन कर्ण विरत झाला. भीमाशी झालेल्या निकराच्या युद्धात आधीच घायाळ झालेल्या कर्णाचा पराभव झालेला पाहून दुर्योधनानं किरमिरांचा पुत्र अलंबुश याला कर्णाच्या मदतीसाठी पाठवलं आणि त्याचवेळी पांडव सेनेचा नाश करण्यासाठी किरमिराचा मोठा भाऊ अलायुध याची योजना केली. ताज्या दमाचा अलायुध आणि त्याचा पुतण्या अलंबुश या दोघांनी पांडवसेनेचा निर्घृण संहार आरंभला. युद्धशास्त्रात दुर्योधनापेक्षाही अधिक चतुर असल्या कृष्णानं अलायुधावर घटोत्कचाला पाठवलं आणि धृष्टद्युम्न, अर्जुन, शिखंडी, युधामन्यू आणि उत्तमौजा यांना कर्णाविरुद्ध उभं केलं. अलंबुशाला ठार करून बंधू इरावान याच्या वधाचा सूड घेतल्यानंतर घटोत्कचानं कर्णाकडे मोर्चा वळवला. तोच अलंबुशाच्या हत्येनं वेड्या झाल्या अलायुधानं त्याला आव्हान दिलं. घटोत्कचानंही तेवढ्याच त्वेषाने अलायुधावर हल्ला चढवला. आपल्या दोन्ही भावांच्या हत्येच्या सुडासाठी दुर्योधनाच्या बाजूनं रणभूमीवर उतरला अलायुध घटोत्कचाच्या हातून ठार झाला. अंगराज! दूर अंधारातून दुर्योधन ओरडून सांगत होता, आपल्या सेनेला पांचाल, मत्स्य आणि पांडव सेनेचा विळखा पडला आहे. तिला तुझ्याशिवाय कोणीही वाचवू शकणार नाही. माझा तुझ्या पराक्रमावर विश्वास आहे अंगराज. विजून माझाने वेडा झालेला घटोत्कच आता कर्णावर चालून गेला. कर्णानं त्याला विरत करून पळवून लावण्याचा प्रयत्न केला, परंतु घटोत्कचानं माघार घेतली नाही. घनदाट अंधारात शिरून त्यानं आणि त्याच्या सैनिकांनी कुरुसेनेचा विनाश सुरू केला. ठिकठिकाणी पेटलेल्या पलित्यांमुळे शत्रू पक्षातील सैनिकांना टिपणं त्यांना अधिकच सोयीचं जाऊ लागलं. रात्रीन युद्धातलं हे रहस्य माहीत नसलेला दुर्योधन स्वतःवरच चडफडू लागला. पलित्यामुळेच विनाश ओढवला आहे हे पाहून त्यानं पलिते विझवायची आज्ञा दिली. परिणामी सैन्यात आणखीच गोंधळ सुरू झाला. आपण कुठं आणि कोणाविरुद्ध लढतो आहोत हेच सैनिकांना कळेनासं झालं. आपल्या अनुमतीशिवाय पलिते पेटवले आणि पुन्हा विझवले म्हणून सेनापती द्रोणाचार्य दुर्योधनावरच संतापले. घटोत्कच आणि त्याच्या राक्षस सैनिकांनी मांडलेला उच्छाद अजूनही थांबला नव्हताच.
आज हा राक्षस संपला नाही तर आपला एकही सैनिक जिवंत राहणार नाही अंगराज. याला याला आधी संपव. समोर आलेल्या नकुलावर धावून जात दुर्योधन ओरडला. द्रोणाचार्यांच्या आज्ञेवरून पुन्हा पलिते पेटवण्यात आले. अंधाराचा अदमाश घेऊन कर्णानं घटोत्कचावर निकराचा हल्ला चढवला. घटोत्कचानंही कर्णाला घायाळ केलं, परंतु महारथी कर्ण आता माघार घेणार नव्हता. भीम आपल्या पराक्रमी पुत्राच्या मदतीला येण्यापूर्वीच कार्यभाग साधायला हवा होता. हातात एक तीक्ष्ण भाला घेऊन त्यानं वेध घेतला आणि पुढच्या क्षणी घटोत्कच त्या प्रहारानं रथाखाली कोसळला. घटोत्कच पडला, घटोत्कच पडला! एकच हल्लकल्लोळ उडाला. घटोत्कच पडता सेनापती द्रोणाचार्यांचा उत्साह दुणावला. त्यांनी आता नव्या जोमानं पांडव सेनेवर हल्ला चढवला. जवळपास मध्यरात्र झाली असावी. अजूनही युद्ध थांबायचं कुठलं चिन्ह दिसत नव्हतं. सकाळपासून लढत असल्या सैनिकांना झोप अनावर झाली होती. ते इतके थकले होते की अन्न पाणी मिळालं नाही तरी चाललं असतं, परंतु त्यांना आता झोप हवीशी झाली होती. रथातून लढणारे योद्धे सुद्धा आता पेंगुळले होते. कित्येक सैनिक जागा दिसेल तिथे अंग टाकू लागले. हातातली शस्त्र नकळत गळून पडू लागली. झोप न मिळाल्यानं मस्तकावरचा ताबा सुटलेले शत्रू सैनिक त्यांना झोपेतच ठार करू लागले. आचार्य! महारथी अर्जुन मोठ्यानं ओरडून द्रोणाचार्यांना विनंती करत होता. सर्व सैनिक थकले आहेत, सर्वांना झोप अनावर झाली आहे. प्रहरभरानं चंद्रोदय होईल, त्यावेळी पुन्हा युद्धारंभाचा शंख फुंकला जाईल. तोवर सर्वांना आहे तिथंच निद्रा घेऊ देत. अर्जुनानं केलेली ती विनंती आचार्यांना तात्काळ मान्य झाली. त्यांनी सर्व सेनेला रणभूमीवरच निद्रा घेण्याचे आदेश दिले. मद्य पुरवणाऱ्या सेवकांची घाई उडाली. मद्याचे घट घेऊन ते सैनिकांना मद्य पुरवू लागले. भरपूर मद्यप्राशन करून रथी, अतिरथी आणि महारथी वीर आपापल्या रथावरच झोपले. सारथी घोड्यांना चारा पाणी घालून रथनिडावरच लवणले. विशाल काय हत्तीने जमिनीवर बसकन घेतली. त्यांच्यावरून लढणारे योद्धे जागीच कलंडले. अश्वसादाने अश्वांच्या पाठीवरच अंग टाकलं. लक्षावधी पदाती जागा मिळेल तिथं जमिनीवर पडले. आजूबाजूला माजलेला रक्तमांसाचा चिखल, मृत सैनिकांचे देह, रक्तलांछित शस्त्रास्त्रांचे ढीग, विषारी बाणांची टोकं, प्राणांतिक वेदनाने घायाळ होऊन विवळणारे सैनिक आणि मृत्यूच्या प्रतीक्षेत तडफडत असलेल्या हत्ती घोड्यांच्या सानिध्यात ते निद्राधीन झाले. मृतमांस खाण्यासाठी येणाऱ्या कोल्ह्या कुत्र्यांना आणि लांडग्यांना दूर ठेवण्यासाठी ठिकठिकाणी पलिते पेटवून सेवक जागे राहिले.
ताजं रक्त पिण्यासाठी चटावलेल्या त्या प्राण्यांचे भयावह आवाज, सैनिकांचे हुंकार आणि हत्तींच्या सोंडेतून निघणारे श्वासोच्छ्वासांचे फुत्कार कानावर येतच राहिले. प्रहर रात्र उलटली. चंद्रोदय झाला. सारखं तेल ओतून तेवत ठेवण्यात आले पलिते विझवण्यात आले. युद्धभूमीवर सर्वत्र क्षीण चंद्रप्रकाश पसरला. प्रहररात्र शिल्लक असताना सर्वत्र युद्धारंभ सूचक शंख वाजू लागले. पुन्हा एकदा रणदुंदुभी आणि रणभेरी निनादू लागल्या. अरे काय चाललंय तरी काय? दुर्योधन आपल्या शिबिरात सेनापती द्रोणाचार्यांसह सर्व कुरुयोद्ध्यावर ओरडत होता. रोज आपलं सहस्रावधी सैन्य मारलं जात आहे आणि आमचे सेनापती बघ्याची भूमिका घेत आहेत. कोण किती मनापासून लढतो आहे हे तर दिसतच आहे. मनापासून लढायचं नव्हतं तर इथं आला आहात तरी कशाला? तुमच्या मनात काय आहे ते तरी एकदा सांगा. द्रोण, कर्ण, कृप, अश्वत्थामा आदी सारे मुकाट्यानं ऐकत होते. दुर्योधनाचा रोख कोणावर आहे हे सर्वांना माहीतच होतं. दुर्योधनाचं बोलून झाल्यावर द्रोणाचार्य खाली मान घालून बाहेर पडले. सारथ्याला रथ सिद्ध करायला सांगून त्याने युद्धारंभाचा शंख फुंकला. दिवस उजाडला. सूर्य आकाशात वर वर चढू लागला. थकल्या अंगानं घेतलेली रात्रीची ती प्रहरभराची झोप सोडली तर द्रोणाचार्यांनाही विश्रांती मिळालेली नव्हतीच. तरीही पंच्याऐंशी वर्षाचे द्रोण सोळा वर्षांच्या नवतरुणासारखे त्वेषाने लढू लागले. कसलेला योद्धा महारथी राजा विराट त्यांना तोंड देत होता. उत्तर, शंख, श्वेत हे पुत्र आणि शतानिकासारखा पाठचा भाऊ गमावल्यानंतर विराटाकडे आता स्वतःखेरीज गमावण्यासारखं काही शिल्लक राहिलेलंच नव्हतं. जीवावर उदार होऊन तो लढत होता. प्राणपणानं लढणाऱ्या विराटाला ठार करून द्रोणाचार्य आणि पांडव सेनेचा भीषण संहार सुरू केला. आज त्यांनी काय ठरवलं होतं कुणास ठाऊक? कोणीही त्यांच्यासमोर टिकाव धरू शकलं नाही. कदाचित दुर्योधनानं केलेल्या अपमानामुळे दुखावून त्यांनी पांडवसेनेचा निपात करायचं ठरवलं असावं. स्वतः अर्जुन सुद्धा आज त्यांच्यापुढे निष्प्रभ ठरला. सेनापतीच्या त्या पराक्रमानं आनंदून गेला दुर्योधन इतरत्र योद्ध्यांना उत्तेजन देऊ लागला. सूर्य माथ्यावर आला तरी युद्ध थांबलं नाही की द्रोणाचार्याने घेतलेल्या आक्रमक पवित्र्यात शैथिल्य आलं नाही. द्रोणाचार्यांनी पांडव सेनेचा चालवलेला तो भीषण संहार पाहून महाराजा द्रुपदानं त्यांना आव्हान दिलं, परंतु तोही द्रोणांपुढे टिकाव धरून शकला नाही. द्रोणांच्या शरवर्षावापुढे हतबल होऊन तोही मृत्युमुखी पडला. द्रुपदाच्या मृत्यूचा सूड घेण्याच्या प्रयत्नात धृष्टद्युम्नाचे पुत्र शत्रुंजय, क्षत्रवर्मा आणि शिखंडीचा पुत्र क्षत्रदेव हेही ठार झाले.
याच रणधुमाळीत पांडवांचा आजोबा कुंती भोज, मामा पुरुजित, भोजराज अंशुमान, शिशुपालाचा कनिष्ठ पुत्र सुकेतू, वीर व्याघ्रदत्त, राजा सत्यधृती हेही मृत्युमुखी पडले. कर्णपुत्र सत्यसेन अर्जुनाच्या बाणाला बळी पडला. परिणामी कर्णही सुडानं पेटून उठला. द्रोण आणि कर्ण या दोघांनी मिळून पांडव सेनेत हाहाकार माजवला. अर्जुनानंही संशप्तकांबरोबर आयुधजीवी म्लेंच समूहांचा संहार सुरू केला. युद्धाच्या धुमचक्रीत कोण कोणाविरुद्ध आणि कुठं लढतो आहे हेही समजेनासं झालं. आणि तेवढ्यातच सर्वत्र अश्वत्थामा पडला, अश्वत्थामा पडला अशी हाकाटी सुरू झाली. खरंच अश्वत्थामा पडला आहे की द्रोणाचार्यांचं मनोधैर्य विचलित करण्यासाठी ही हाकाटी उठवण्यात आली आहे काहीच कळेनासं झालं. अश्वत्थामा मेला, मी मी त्याला ठार केला. मोठमोठ्यानं गर्जना करत भीम द्रोणाचार्यांकडेच येत होता. परंतु द्रोणाचार्य विचलित झाले नाहीत. मत्स्य पांचालांसह पांडव सेनेचा संहार त्यांनी सुरूच ठेवला. सहस्त्रावधी रथदल, गजदल आणि अश्वदल त्यांच्या बाण वर्षावा पुढे धाराशायी झालं होतं आणि अजूनही होणार होतं. अश्वत्थामा पडल्याची हाकाटी सुरूच होती. खरंच का माझा प्रिय पुत्र अश्वत्थामा युद्धात ठार झाला आहे? द्रोणाचार्य क्षणभर विचलित झाले. ती वार्ता सत्य आहे की काय या आशंकेने अस्वस्थ झाले द्रोणाचार्य असहाय्यपणे इकडे तिकडे पाहू लागले. वेड्यासारखे सैनिकांना विचारू लागले आणि त्यांनी खरंच अश्वत्थामा गेला म्हणून सांगितलं तर विश्वास न पटून सैरभैर होऊ लागले. अश्वत्थामा जिवंत आहे, माझा प्रिय पुत्र अश्वत्थामा जिवंत आहे. भीम आणि त्याच्या सैनिकांनी ही खोटी कंडी पिकवली आहे असं सांगणारं कोणीतरी त्यांना हवं होतं. परंतु ज्याला विश्वासानं विचारावं असं कोणीच त्यांना आसपास दिसेना. नाही, माझा अश्वत्थामा जिवंत आहे, निश्चित निश्चितच जिवंत आहे. द्रोणाचार्यांचं अंतर्मन त्यांना सांगत होतं. परंतु अश्वत्थाम्याला पाहिल्याशिवाय किंवा तो जिवंत असल्याची वार्ता कळल्याशिवाय मनाला समाधान होणार नव्हतं. पुत्र युधिष्ठिर, पुत्र युधिष्ठिर! दूर अंतरावर लढत असल्या युधिष्ठिरला त्याने हाक दिली. खरंच का माझा प्रिय पुत्र अश्वत्थामा मला सोडून गेला आहे? तू तू सत्यवादी आहेस? सत्य काय आहे ते मला सांग.
होय आचार्य, युधिष्ठिरानंही तेवढ्याच मोठ्या आवाजात ओरडून सांगितलं. चहूबाजूनी वाढलेल्या रणवाद्यांच्या आवाजात युधिष्ठिराचे शब्द खूपच अस्पष्ट वाटले. पुढे तो म्हणाला, भीमानं सांगितलं ते सत्य आहे आचार्य. अश्वत्थामा गेला हे सत्य आहे, परंतु अश्वत्थामा नावाचा हत्ती की माणूस हे मला निश्चित. रणवाद्यांच्या आवाजात युधिष्ठिराचे पुढचे शब्द कोणालाही ऐकू गेले नाहीत. रणवाद्यांचा दणदणाट इतका वाढला होता की युधिष्ठिराचं ते शेवटचं वाक्य कानात प्राण आणून ऐकत असलेल्या द्रोणाचार्यांनाही ऐकू गेलं नाही ते. परंतु आता त्यांच्या मनात शंका उरली नव्हती. पुत्र युधिष्ठिर सत्यवादी आहे, तो सांगतो आहे ते असत्य असणार नाही. दुःखातिरेकानं द्रोणाचार्यांचं मस्तक गरगरू लागलं. क्षणभर हातातल्या धनुष्यावरची पकड सैल झाली. आता युद्ध करणं शक्य नव्हतं, परंतु युद्ध थांबूनही चालणार नव्हतं. भीमाच्या रथावर आरूढ होऊन द्रुपदाचा पुत्र धृष्टद्युम्न त्यांच्याकडेच येत होता. त्याचं आव्हान स्वीकारायलाच पाहिजे होतं. द्रोणाचार्य पुन्हा लढायला सिद्ध झाले. युधिष्ठिरानं सांगूनही द्रोण परावृत्त झाला नाही. उलट चालून आल्या धृष्टद्युम्नावर तो तेवढ्याच त्वेषाने तुटून पडतो आहे हे पाहून भीम ओरडला, अधर्मी ब्राह्मणा, तू ज्याच्यासाठी एवढा संहार मांडला आहेस तो तरी कधीच मेला. आता तरी शस्त्र खाली टाक, शस्त्र खाली टाक. कोणासाठी लढतो आहेस? युधिष्ठिरानं सांगितलं तरीही तुझा विश्वास बसत नाही का? अहिंसा हाच धर्म आहे, धर्मरक्षण हेच ब्राह्मणाचं जीवित कार्य आहे, हे तूच आम्हाला सांगत होतास ना? आज तुझा तो धर्म कुठे गेला आहे? युद्ध हे ब्राह्मणांचं कर्तव्य कर्म नसता तेच तू निर्लज्जपणे अंगीकारला आहेस आणि त्याचीच कटू फळं आज तू भोगतो आहेस. ब्राह्मण असून माणसं मारायला, अधर्म करताना थोडी तरी लाज धर. भीमाच्या त्या कठोर शब्दांनी द्रोणाचार्य उद्विग्न झाले. धनुष्यावर सपासप बाण चढवणारा त्यांचा हात एकदम थांबला. एकेकाळच्या आपल्या शिष्यांनाच असे अपमानकारक शब्द ऐकवावेत. आता जगण्यासारखं आणखी राहिलंच काय? त्यापेक्षा शस्त्र टाकावं हेच उत्तम. कर्ण, कृपाचार्य, द्रोणाचार्याने हाक दिली. मी काय सांगतो आहे ते नीट ऐका. युद्ध सुरू ठेवा. आपल्या सेनेचं धैर्य सुटू देऊ नका. मी मी शस्त्र टाकतो आहे.
दुःखातिरेकानं हातातलं धनुष्य टाकून द्रोणाचार्य रथातच बसले आणि हे पुत्र अश्वत्थामा, हे पुत्र अश्वत्थामा म्हणत शोक करू लागले. द्रोणाचार्याने शस्त्रत्याग केला. त्या क्षणी भीमाचा रथ त्यांच्या रथाला भिडला होता. उशीर करू नकोस, या अधर्मी ब्राह्मणाला तात्काळ ठार कर, भीम धृष्टद्युम्नाला सांगत होता. धृष्टद्युम्नानं द्रोणांच्या रथावर उडी घेऊन त्यांचे केस धरले. क्षणभर त्याच्या हातातल्या खडगाचं पात्र सूर्यप्रकाशात लखाकलं आणि आणि दुसऱ्या क्षणी त्याने कोयत्यानं फळांचा घोस छाटावा त्याप्रमाणे एकाच घावात द्रोणांचं मस्तक छाटलं आणि चार वेळा गरागरा फिरवून कुरुसैन्यात भिरकावून दिलं. धृष्टद्युम्नाचा तो हल्ला इतका अनपेक्षित होता की द्रोणाचार्यांना सावरालाही वेळ मिळाला नाही. काय घडत आहे हे कळण्याच्या आत सारं काही घडून गेलं होतं. नीच पांचाल धृष्टद्युम्न, पितृतुल्य आचार्यांची हत्या करताना तुला लाज कशी वाटली नाही? तुझ्या या नीच कृत्याबद्दल आज तू माझ्या हातून जिवंत सुटणार नाहीस. धृष्टद्युम्नाचा निषेध करत अर्जुन त्याच्यावरच चालून गेला. अर्जुना, मूर्खासारखं बडबडू नकोस. अर्जुनाला अडवत भीम ओरडला, तू क्षत्रिय आहेस की कोण आहेस? त्याच्यासारख्या अधर्मी ब्राह्मणाला ठार करायलाच पाहिजे होतं. थांब भीमा, त्या धर्मभ्रष्ट ब्राह्मणासोबत त्याच्या या प्रिय शिष्यालाही ठार करतो. हा मेला म्हणून द्रौपदी विधवा होणार नाही. अर्जुनाचं आव्हान स्वीकारत धृष्टद्युम्न म्हणाला. युधिष्ठिर धृष्टद्युम्नाला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु संतप्त झालेला धृष्टद्युम्न ऐकायला तयार नव्हता. युधिष्ठिरावर ओरडत तो म्हणाला, द्रौपदीशी ते कसे वागले हे तो विसरला असेल, पण मी विसरलेलो नाही. अशा नीच लोकांना मदत करणारे लोक ही नीचच असतात. त्या ब्राह्मणानं माझ्या पित्याला किती अपमानित केलं आहे हे तर त्यालाही माहीत आहे. त्याला म्हणावं, तुला काय शौर्य दाखवायचं असेल तर शत्रूशी लढून दाखव. मित्र म्हणून मी तुझ्या मदतीला आलो आहे. तुम्हाला माझ्या मदतीची गरज नसेल तर नीच पांचाल पुत्रा, मी तुला ठार करीन. अर्जुनाचा शिष्य सात्यकी धृष्टद्युम्नावर धावून येत म्हणाला. दोन्ही हातांनी कव घालून भीमानं त्याला अडवलं. अनावर झाला सात्यकी भीमालाही ओढत तसाच पुढे जाऊ लागला. युधिष्ठिर त्यालाही शांत करतो आहे तोच द्रोणपुत्र अश्वत्थाम्यानं आव्हानाचा शंख फुंकला. ज्यांनी माझ्या पित्याला कपटानं ठार केलं त्यांनाही मी तसाच ठार मारेन. आज एकही पांचाल जिवंत सुटणार नाही. कुठं आहे तो स्वतःला सत्यवादी म्हणून घेणारा नीच युधिष्ठिर? नीच पांचाल धृष्टद्युम्न कुठं आहे?
पित्याच्या हत्येचं वृत्त कळताच क्रोधानं वेडा झाला अश्वत्थामा गरजत होता. अश्वत्थामा, कर्ण आणि कृपाचार्य या तिघांनी मिळून पांडव सेनेचा संहार सुरू केला. त्यांना अडवणं आवश्यक होतं. धृष्टद्युम्न पुन्हा युद्धासाठी उभा ठाकला. सत्य बाहेर यायला फार उशीर लागला नाही. द्रोणाचार्यांनी मांडलेला तो विध्वंस पाहून कृष्णानंच ते कृष्ण कारस्थान रचलं होतं. त्याच्याच सूचनेवरून भीमानं मालवराज इंद्रवर्मा याचा अश्वत्थामा नावाचा एक हत्ती गदेच्या प्रहारानं ठार केला होता आणि सर्वत्र अश्वत्थामा मेल्याची हकाटी उठवली होती. सूर्यास्त व्हायला आला. युद्धविराम सूचक कर्णे वाजू लागले. तरीही अश्वत्थामा थांबायला तयार नव्हता. परंतु सतत दोन दिवस आणि एक रात्र युद्ध करून थकलेले सैनिक आता युद्धाला कंटाळले होते. सर्वांनाच विश्रांती हवीशी झाली होती. कर्ण, कृपाचार्य आणि अश्वत्थामा यांना सोबत घेऊन दुर्योधन शिबिराकडे परतला. सत्यसेनाच्या हत्येची जखम काळजात घेऊन कर्णानं युद्धभूमी सोडली. ज्येष्ठ पुत्र वृषसेन, सुषेन, प्रसेन, भानुसेन आणि चित्रसेन यांच्या उपस्थितीत सत्यसेनावर अग्निसंस्कार करताना भडकत्या ज्वालांसोबत कर्णाच्या उरात सुडाची आग अधिकच भडकून उठली. हे धर्मयुद्ध आहे की अधर्मयुद्ध? कर्णाच्या मनात प्रश्नचिन्ह उमटलं. नाही, हे धर्मयुद्ध नाही. त्यक्तशस्त्र योद्ध्यांना ठार करायचं, युद्धरत योद्ध्याचा हात तोडायचा, सायंकाळ झाल्यावर युद्ध थांबवायचं असं ठरवून देखील रात्रीही युद्ध सुरू कर ठेवायचं, यालाच यालाच का धर्मयुद्ध म्हणायचं? म्हणे यतो कृष्णस्ततो धर्म आणि यतो धर्म ततो जय, की यतो जय ततो धर्म आणि यतो जय ततो कृष्ण. धर्म जिंकतो की जिंकला तोच धर्म ठरतो. ते काहीही असो, यतो दुर्यास्तन ततो कर्ण. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.